दहावी बारावीचा निकाल हा उद्या लागणार आहे अशा बातम्या मित्रांनो तुम्ही खूप पाहिल्या असतील. मागच्या आठवड्यापासून तुम्ही पाहिलं असेल यूट्यूबवर किंवा एनी सोशल मीडियावर म्हणजेच इंस्टाग्रामवर तुम्हाला अशा बातम्या पाहायला मिळतील. परंतु मित्रांनो इथे बोर्डाने एक गोष्ट क्लिअर केलेली आहे. इथे जर आपण तुम्ही पाहिलं तर मी बोर्डाच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे आणि ते खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं लेटेस्ट नोटिफिकेशन याच्यामध्ये about rumours regarding 10th and 12th Feb March 2020 exam result म्हणजेच अफवांबद्दल याविषयी माहिती दिलेली आहेत. हे जर तुम्ही ओपन केले तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल की अशा पद्धतीची माहिती इथे बोर्डाने दिलेली आहे. तर बोर्ड काय बोलत आहे, इयत्ता दहावी व इयत्ता बारावीच्या विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना कळवण्यात येत आहे की सोशल मीडियाद्वारे इयत्ता दहावी बारावीच्या 2024च्या निकालाबाबत चुकीची माहिती पसरवण्याचे प्रयत्न होत आहेत, तरी सर्व संबंधित घटकांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. आणि खाली काय दिलेलं आहे, निकालांच्या तारखा राज्य महामंडळातर्फे अधिकृत संकेतस्थळावर कळवण्यात येतील. म्हणजेच कोणतं संकेतस्थळ म्हणजे कोणती वेबसाईट, ही mahhscboard.in या वेबसाईटवर तुम्हाला तुमच्या निकालाच्या तारखा ह्या जाहीर केल्या जातील. बरोबरच मित्रांनो निकाल लागायच्या अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर सुद्धा त्याच्या तारखा सांगितल्या जातील, त्याच्यामुळे कोणत्याही अफवांवर तुम्हाला विश्वास ठेवण्याची गरज नाही. त्यासाठी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला निकाल लागायच्या अगोदरच 1-2 दिवस तुम्हाला त्याची तारीख आपल्या चॅनलवर समजेल. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, बरोबरच ही माहिती तुमच्या मित्रांबरोबर सुद्धा शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.